जागतिक पर्यावरण दिनाची कल्पना उदयास आली ती म्हणजे आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी. आज आपण उष्णता, दुष्काळ, पूर आणि जमिनीचा होणारा ऱ्हास यांच्या वर्तमान आणि भविष्याकडे पाहत आहोत. रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा अतिवापर केल्याने त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत आहे. तसेच आपल्या मातीची गुणवत्ता देखील दिवसेंदिवस कमी होत आहे. यामुळे आपण लवकरच अन्न टंचाईचा सामना करणार आहोत. या सगळ्या कारणांमुळे आपली परिसंस्था ढासळत आहे. जर ती समाप्त झाली तर एक प्रजाती म्हणून आपण देखील अपयशी ठरणार आहोत. आपण काय अन्न खातो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर कसा होतो यावर लक्ष देणे गरजेचे आहे. शाश्वत भविष्यासाठी ह्यामध्ये Kay bee bio organics आपली मदत करू शकते. त्यांच्या वनस्पतीजन्य उत्पादनांसोबत आपण सेंद्रिय शेती करून पृथ्वी आणि आपल्या कल्याणासाठी रसायनमुक्त अन्न तयार करू शकतो. कारण पृथ्वी एकच आहे, आपले घर, आणि तिचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.